ओवसीचे भायोकर दिन रात बांबू आणताय तो महाराज तेलंगणावरून आलेला हिंदू भाऊ आमदार टी राजा सिंग इथे उपस्थित असलेले समानी आमचे महाराज उपस्थित असलेले विचारता की नितेशजी आपला भारत देश हा हिंदू राष्ट्र कधी बनणार मी बोलतो कधी बनणार अरे माझा माझा तुमच्यासारख्या हिंदू समाजाचा अधिकार आहे ज्या देशामध्ये नव्वद टक्के हिंदू राहतात त्याला आपण हिंदू समा हिंदू राष्ट्रच म्हणतो आणि या हिंदू राष्ट्र मला एक पत्रकार मित्र मला बोलतो की नितयजी काहीतरी मागे झालाय हो चालता चालता जरा बाईक देता का कोण आणि समोर आमच्या बघून दे कसे दिसतात व बोर्डच्या जमिनीवर आमचा हिंदू बांधवांवर जो होणारा जो अन्याय आहे ते भेट त्याला पाहण्यासाठी मी आपल्या इकडे एका भागामध्ये गेलेलो आणि बाहेर निघताना हे बाबा आता हे यायचं तू वर्ष काय बंद कर नाही मला बाहेर दिसत वाटतं मला घरी घेऊन जायला एका जागेवर ठेवा नाही तर मग बाजूला <laughs> कराय बंद करायचं धोरण अजून काय ठीक <laughs> आहे आणि बाहेर निघताना नगरवरून असे असे धाव वीस ते सगळे जी आरडी उभे होते त्यांना मी सोलापूर Oh, baby. हे तामरे बाबा मी सांगीन ठेवा घ्या हो कार्यक्रम वाटलाय पण सांगीन ठेवा हो द्या बोर्डचा काय हा कायदा फक्त आपल्या देशामध्ये आहे फक्त आपल्या देशामध्ये असा कायदा ना कोणा हिंदूंसाठी आहे ना कुठला शीख समाजासाठी आहे ना कुठल्या ख्रिश्चन समाजासाठी आहे ते असा कायदा जे जे देश इस्लाम वफ बोर्डचा कायदा त्या पाकिस्तान किंवा इजिप्त या देशांमध्ये पण नाही आहे म्हणजे यांचा इस्लाम मांडणाऱ्या राष्ट्रामध्ये हे वफ बोर्डचा कायदा आणत नाही पण ज्या देशामध्ये नव्वद टक्के हिंदू राहतात त्या देशामध्ये अशा पद्धतीचा का कायदा आणायचा आणि हिंदूंना तिची लोकसंख्या कमी कशी करायची त्यासाठी हे मोठं षडयंत्र आहे तुम्ही सगळेजण समजून घ्या अरे काय चाललंय मागे अरे स्पीकरचं काहीतरी करायला पाहिजे हो बाबा